करा मला. बघा, मारणाची यांची चिंबोरी, पहिलीच बोनी, बारकाच आहे माकोल, पहिलीच बोनी. बघा, अकराशी काढला माकोल. बघा, दबाके माकोल कसा आहे नक्की सांगा, एकदम दबाके कसं आहे, दबाके साईज, अर्धा किलो तरी होईल माकुल. हो बघा कसला दबाके. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maddy Bhoir ब्लॉगमध्ये. आज आपण म्हणजे थंडीचा महिना चालू झालेला आहे, म्हणून आपल्याला नवीन कंटेंट काहीतरी करायचं आहे. कारण थंडीच्या महिन्यात आपल्या इथं माकल्या येतात. तुम्ही चिंबोरी पकडण्याची पद्धत बघितली असाल. आज आपण माकल्यांसाठी जाऊ, माकल्या किती भेटतात ते बघू. थंडीच्या महिन्यामध्ये माकल्या आपल्या इथं येतात समुद्रात, त्या माकल्या पकडण्यासाठी जाऊ आकऱ्याने. चला तर जाऊ तिथं आणि बघू समुद्रावर किती भेटतात ते चिंबोरी आणि माकला. आज आपण आपल्या बंदरानं आलो आहो. खडपातल्या माकल्या आणि चिंबोरी काय भेटतात ते बघू आणि जाऊ. पूर्ण आपलं तिथून आता आलो आपण इकडं असं असं बघत इकडे इकडे पूर्ण त्या बत्तीजवळ पण जाऊ आणि असं असं येऊ, म्हणजे सर्व बिलं आपल्याला भेटतील बघायला. चला आता दाखवतो तुम्हाला काय भेटतंय का नाही ते. तिकडून आपण स्टार्ट केलं, आता इकडं जाऊ, पूर्ण एकदम फिरू बंदर आपला आणि बघू माकल्या आणि चिंबोरी का भेटतात का बघू. व्हिडिओ बघत राहा. चला, हे बघा, पहिलीच माकलाची शेर आली आहे. ते माकुल आहे, दाखवतो काढून. शेर बघा कसली आहे मोठी. बघा, पहिलाच माकुल. चिखलीवरचा माकुल बघा, बारकाच आहे पण. दुसरा माकुल बघा, माकुल बघा कसा पाणी उडवते. आता काढतंय अकऱ्याशी. बघा माकुल बघा कसा पाणी उडवते. आता काढतंय अकऱ्याशी. लागला. बघा, दबाके माकोल कसा आहे नक्की सांगा, एकदम दबाके. बघा, अकऱ्याशी धरला माकोल. हे बत्ती आहे, त्याच्या साईडला हे बघा पाणी उडवतंय.
बघा, चौथा माकूल असं आहे, दबाके साईज, अर्धा किलो तरी होईल माकूल. हो बघा कसला दबाके आहे. बघा हा कसा आहे. माकली, खडपांची माकली. चिंबोरा लागलाय. चायला डुक्का घालला, डुक्का बघा. दुसरा डुक्का आला. डुक्का मला हात घालायला लागतंय. लागला लागला. कुर्ली, कुर्ली बघा कशी. ह्यो बघा एक माकूल. बिल मोठा आहे. बिल फोडतोय ह्यो, इथून न दाखवते थांबा. बघा माकूल आलाय बघा. ह्यो बघा.
अरे याला का पहिलेच करायला पाहिजे होता.
मग काय, ह्यो बघा कसला आहे दबाके. ह्यो बघा.
आला का?
शेरी तुटली. काढते त्याला आता. हे बघा एक शेरी. तेवढं निपलं ना.
ठेव ठेव, येईल तो. आय शपथ.
हे बघा दबाके कसला आहे बघा. दबाकेच आहे आज सगळं माकूल. काम 25 झालं एकदम. चिंबोरा लागलाय.
बघा डुक्का, डुक्का आला एक. आणि यो चिंबोरा बघा कसा आहे, मस्तपैकी करंजा गाव आणि चिंबोरा. बघा आजचा माल आपला माकुल आणि चिंबोरी, ते आता काढून दाखवतो तुम्हाला. माकुल बघा, माकुल. हे बघा आजचं माकुल, एक, दोन, तीन, त्या चिंबोराने पकडलं बघा, चार, मोठा माकूल पाच. कसा आहे माकूल बघा. हे मी स्वतःनी चिंबोरी, ही आपली माकुल आणि चिंबोरी 1100 काढलेली आणि पप्पा जिल्ह्याने गेलेलं, ते तुम्हाला दाखवते चिंबोरी किती आणली ते.
चालूच आहे.
ये इकडे जवळ ये.
वरती गेला आणि गेला. थांब.
हे बघा, आज पप्पा गेलेलं जिल्ह्याना. चिंबोरी बघा कशी आणली आणि बघा, मोठमोठी साईज आहे बघा. बघा कशी आहे चिंबोरी. हे बघा काला. हे बघा, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा मला. हे बघा, मारणाची आहे चिंबोरी, छोटी मोठी सगळी साईज आहे. बघा, पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की सांगा आपल्याला. माकुल आणि चिंबोरी भेटली, पप्पांची पण चिंबोरी तुम्हाला दाखवली, जिल्ह्यानं पकडलेली ती. ती कशी वाटली ती नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आता डबल जाऊ आपण उद्या किंवा परवा, तेव्हा पण तुम्हाला दाखवीन. तेव्हा आपण मावलावर जाऊ. आज आपण इथं जवळच गेलो कोंढरीपाड्याच्या इथं. आता पुढच्या वेळी मावलावर जाऊ, तेव्हा बघू किती मोठी माकुल भेटते ना काय भेटते ते. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.